नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. अगदी काही दिवसांमध्ये नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे, 2025ला सुरुवात होणार आहे. हे वर्ष कसं गेलं, या अगोदरचं आयुष्य कसं गेलं, किती दुःखात, किती संकटात, पैशाच्या अडचणी, कर्ज आहे, नवरा ऐकत नाही, मुलांचे लग्न होत नाही, मुलं व्यसन आहे, घरामध्ये व्यसन आहे, आजारपण आहे, ज्या काही गोष्टी असतील त्या 2025मध्ये माझ्या आयुष्यामध्ये या सगळ्या गोष्टींना एंट्री नाही आणि ती होऊ नये हा निश्चय मनामध्ये करा आणि नवीन वर्षाची सुरुवात करा. आयुष्य म्हटलं की दुःख, संकट, अडचणी, चांगले दिवस, वाईट वाईट दिवस हे प्रत्येकाचंच आलं. असं काही नाही की माझंच आयुष्य असं, माझ्यासोबतच असं का, माझंच नशीब फुटकं, काही नाही. प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये चढ उतार, चांगले दिवस, वाईट दिवस, सुख दुःख प्रत्येकाच्याच असतं. पण आपल्याला काय वाटतं, अरे तो समोरचा किती खुश आहे, तो समोरचा किती आनंदी आहे, याचं किती चांगलं आहे, दुरून डोंगर साजरा. बाकी जवळून बघितलं तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी सारख्याच असतात. फक्त फरक एवढा आहे, आपल्यापैकी काही जण वाईट दिवस आले की खचून जातात आणि काही जण जे असे असतात, जसं आपण म्हणतो की हा 12 महिने खुश असतो, 12 महिने असं असतं, चांगलं असतं, असं ते लोक असे असतात की त्या वाईट दिवसांना सुद्धा त्याच्यामध्ये गुरफटून न जाता त्या वाईट दिवसांचा सामना करून ते संकट पार करून पुढे जातात आणि त्या वाईट दिवसांमधून काहीतरी शिकवण ते घेतात, लेसन घेतात आणि त्या चुका त्या पुन्हा करत नाहीत. म्हणजे वाईट दिवससुद्धा एक सीख ज्याला आपण म्हणतो, लेसन ज्याला आपण म्हणतो, त्याप्रमाणे ते घेतात. त्याच्यामुळे या गोष्टींचा विचार करत बसायचं नाही. नवीन वर्षाची सुरुवात, आता बरेच जण फिरायला जातात, बरेच जण तुम्ही ज्याही देवाला मानता, ज्याही गुरूंना मानता, जसं की शिर्डी असेल, गजानन महाराजांचा असेल, शेगाव वगैरे, म्हणजे जिथे ज्या गोष्टी मानतात त्या त्या ठिकाणी आपण जातो. हो, तुम्ही तिथे गेलात, त्यांचं दर्शन घेऊन जरी आपण नवीन वर्षाची सुरुवात केली काही हरकत नाही. पण आपल्यापैकी बरेच जण आपण गृहिणी अशा आहोत की घर सोडू शकत नाही, अशा ठिकाणी तर कुठे जाऊ शकत नाही. मग घरातली घरात नवीन वर्षाची सुरुवात आपण कशी करू शकतो की जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टी मागे राहाव्यात, ह्या सोडून जाव्यात आणि एक नवीन वर्षाची, नवीन आयुष्याची सुरुवात आपल्या या 2025 सोबत व्हावी. यासाठी सगळ्यात अगोदर नवीन वर्षाचा पहिला दिवस लवकर उठा. आणि तुम्ही एकटंच नाही, घरातील सर्वांनी लवकर उठा. कारण जेव्हा आपण लवकर उठतो तेव्हा आपली सगळी कामं करण्यासाठी दिवस आपल्याला पुरतो. पण जेव्हा आपण दिवसाची सुरुवातच अर्धा दिवस झाल्यानंतर करतो तेव्हा दिवस उरतोच किती. मग त्याच्यात तुम्ही काय करणार, काय गोल सेट करणार, काय सेवा करणार, काय रुटीन ठेवणार, काय. त्याच्यामुळे सगळ्यात अगोदर सकाळी लवकर उठा, सगळ्यांनी स्नान करा, वर्षातला पहिला दिवस आहे, सूर्याला अर्घ्य द्या. कारण जेव्हा आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह हा ग्रहांचा राजा मानला जातो, तो बलवान असतो ना, तेव्हा समाजामध्ये, घरामध्ये मान सन्मान, उच्च पद, प्रतिष्ठा या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळत असतात. त्यामुळे आपला सूर्यग्रह बलवान असणं खूप गरजेचं आहे. जसं की बघा, साधं सोपं समजून घेण्यासाठी एकाच घरामध्ये समजा दोन सुना असतात. एक सून खूप काम करते पण तिचं कोणीच नाव घेत नाही. काही जरी म्हटलं, अरे तुझं कर्तव्यच होतं, मोठ्या सुनाचं हेच आहे तेच आहे असं म्हणतात. आणि दुसरी एक सून असते, ती काहीच काम करत नाही, काही नाही, फक्त मेकअप आल्या गेलेलं आहे, पण तिचं खूप कौतुक असतं. असं का? कारण तिचा सूर्यग्रह जो असतो ना तो बलवान असतो. ज्या व्यक्तीचा सूर्यग्रह बलवान असतो त्याला सगळीकडे मान सन्मान, पद, प्रतिष्ठा या गोष्टी मिळत असतात. त्याच्यामुळे अगदी लहान मुलं ते आपल्या घरातली मोठी मंडळी सगळ्यांनी दररोज सूर्याला अर्घ्य द्यायला सुरुवात करा नवीन वर्षापासून, आणि बघा तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल होतात. दुसरं, सकाळी स्नान झालं की नवीन वर्षाचा पहिला दिवस देवपूजा करायची, देवासमोर दिवा लावायचा, आपल्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची. देवपूजा करत असताना सुरुवातीला गणपती स्तोत्र, गणपती स्तोत्र येत नसेल तर ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणा. त्याच्यानंतर आपल्या कुलदेवीचा मंत्र, कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल तर नवार्णव मंत्र म्हणायचा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. त्याच्यानंतर तुमच्या कुलदैवताचा मंत्र, कुलदेवी आणि कुलदैवत म्हणजे काय की आपले आई वडील. हे 2025 संपूर्ण वर्षभर माझ्या आई वडिलांची कृपा माझ्यावर राहावी, माझ्या आई वडिलांचा आशीर्वाद माझ्या कुटुंबावर राहावा, यासाठी कुलदेवी आणि कुलदैवत यांची प्रथम सेवा. आणि हे झाल्यानंतर आपल्या गुरूंची सेवा. गुरूंची सेवा काय? तुम्ही स्वामी सारामृताचा या दिवशी पाठ करा, shree swami samarth या मंत्राचा 11 माळी जप करा, किंवा अगरबत्ती लावून संपेपर्यंत श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करा. या दिवसापासून संकल्प करा, मी दररोज काहीही झालं, भलेही एका वेळेस होणार नाही, दिवसभरामध्ये मला जसं शक्य होईल तसं मी नित्यसेवा करेल, पण दररोज नित्यसेवा करायला सुरुवात करा. नित्यसेवा म्हणजे काय? स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्याय, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप, रोज 11 वेळा तारक मंत्र, या सेवा तर आपण करू शकतो ना, तर या सेवा दररोज करायला सुरुवात करा. त्याचबरोबर संपूर्ण वर्षभर प्रत्येक महिन्याला एक असे 12 पारायण 2025 मध्ये करा. आणि 2026 मध्ये एक वर्षानंतर तुम्ही बघा की एक वर्षापूर्वी तुमचं आयुष्य कसं होतं आणि एक वर्षानंतर तुम्ही कुठे आहात. खूप काही आयुष्यामध्ये बदल झालेला असेल तुमच्या. ह्या सगळ्या अडचणी सोडून तुमची ट्रेन जी आहे ना ती ट्रॅकवर आलेली असेल, त्याला मार्ग मिळालेला असेल आणि तो एक सरळ मार्ग चालत असताना तुमच्या महाराजांनी तुमचा हात पकडलेला असेल, तुमचे महाराज समोर आणि तुम्ही मागे असाल, म्हणजे कितीही अडथळे येऊ द्या, कितीही खड्डे येऊ द्या, ना आपण कुठे पडणार, ना कोणी आपल्याला धोका देणार, ना काही गोष्टी होणार, कारण आपल्यासोबत आपल्यासमोर आपले गुरु आहेत. पण फक्त ह्या गोष्टी म्हणण्याने होत नसतात, त्या कराव्या लागतात. आणि एक दिवस दोन दिवस करून उपयोग नाही. कंटिन्युटीमध्ये जी कोणती तुम्ही सेवा करताय ती एक वर्ष करून बघा आणि मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसे बदल होतात. कमीत कमी करायचं म्हटलं तर कोणती सेवा 108 दिवस करून बघा, तुम्हाला खूप फरक जाणवेल. आणि 108 दिवसात जो फरक तुम्ही बघाल ना, त्याच्यानंतर तुम्ही स्वतःच जी कोणती सेवा करताय ती तुम्ही कधीच सोडणार नाही. आणि काहीच शक्य नसेल ना तर संपूर्ण वर्षभर फक्त नामस्मरण करा. मी असं म्हणत नाही स्वामींचंच करा, दत्त महाराजांचंच करा, तुम्ही ज्याही गुरूंना मानता, ज्याही देवांना मानता त्यांचं नाव घ्यायला फक्त तुम्ही सुरुवात करा. दिवसातून एक वेळ सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत देवघरासमोर बसून तर घ्याच, पण दिवसभरात जेव्हा शक्य होईल तेव्हा जे काम तुम्ही करताय ते करताना तुम्ही घ्या. बघा, जी मानसिक शांती आज आपण सगळीकडे शोधतोय, सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत पण शोधूनही न मिळणारी आणि सगळ्या गोष्टी असूनही फील न होणारी गोष्ट म्हणजे काय की मानसिक शांती. या नामस्मरणाने तुम्हाला मानसिक शांती मिळेल. आणि ह्या छोट्या छोट्या ज्या काही अडचणी, सतत मन दुखी राहणं किंवा आपल्याला दुसऱ्यांबद्दल ईर्ष्या किंवा माझ्याजवळ हे नाही त्याच्याजवळ हे काय, ह्या सगळ्या गोष्टी ना तुमच्या आपोआप दूर होतील. नामजपाने तुम्हाला आयुष्यामध्ये स्थिरता अनुभवायला मिळेल आणि जगण्याचा एक उद्देश, एक उद्दिष्ट तयार होईल. कुठे कुठे काय काय करायचं आहे, मला पुढे काय करायचं आहे, कोणत्या रस्त्याने जायचं आहे, जे गोल सेटिंग म्हणतो ना, त्या सगळ्या गोष्टी आपोआप उलगडत जातील आणि आयुष्य तुमचं ट्रॅकवर होईल. गुरूंची कृपा संपूर्ण कुटुंबावर राहील आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होतील. आयुष्याचं सोनं होईल. तुम्हाला महाराजांकडे काहीच मागायची गरज पडणार नाही. न मागता महाराज तुम्हाला सर्व काही देतील. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी खूप काही खोलात हे असं करा तसं करा, हे नियम पाळा ते नियम पाळा या गोष्टीमध्ये हे करत नाही. आपल्या हृदयात देव आहे, तर फक्त मनापासून सेवा करा, भीती सोडा, फक्त सेवा करा मनापासून.